नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी चिकनची तयारी करत आहे आणि त्याच्यासाठी इथं मी कढई ठेवलेली आहे लोखंडाची. त्याच्यात अर्ध माप तेल टाकून घेतले. 2 मोठे कांदे कापून घेतले आता लांबके आणि ते तेलात परतून घेत आहे मी. चिकनची भाजी बनवताना किंवा मटनची भाजी बनवताना पहिलं मसाल्याची तयारी करायलाच पाहिजे, नाहीतर मग चिकन शिजायला ठेवूनही करू शकता. इथं मी कांदा आता ह्याचं पाणी सुकेपर्यंत तेलात परतून घेणार आहे. ह्याचं थोडंसं कलर चेंज झाला की मग मसाले टाकून घेणार आहे. हे आपलं 2-3 भाजीचं प्रमाण आहे. मी एकदाच मसाला बनवून ठेवत आहे. आता हे कांद्यातलं पाणी सुकलं तिथं मसाले टाकून घेतलेत. ह्याला 2-3 मिनिटासाठी असंच परतून घेणार आहे. हे चिकन, मटण, अंड्याची भाजी, कटाची आमटी, वांग्याची भाजी आणि शेवग्याच्या शेंगा जे बी तुम्ही गरम मसाल्याच्या भाज्या बनवतो ना त्याच्यातही टाकू शकता. आपलं 2-3 मिनिटासाठी परतून झालेलं आहे. आता इथं मी अर्धा खोबरा घेतला आहे, अर्ध्याहून जास्त खोबरा घेतला आहे आणि खिसून घेतलं आहे ते बारीक, ते टाकून घेते. खोबरं लवकर करपते म्हणून पहिलं मसाले सारे परतून घेतले तेलात आणि आता इथं खोबरं टाकून घेते. ह्याला सतत परतत राहायचं आहे, आपणाला हलवत राहायचं आहे, नाहीतर करपू शकते हे. गॅस फुलच आहे आणि हे व्यवस्थितशीर आपणाला हलवून ह्याचा कलर चेंज होईपर्यंत 5 मिनिट लागते ह्याला हलवून कलर चेंज होईपर्यंत. फुल गॅसवरच आपणाला हे परतून घ्यायचं आहे. खूप छान मसाला होतोय हे, एकदम झणझणीत भाजी होते आहे चिकनची किंवा मटनची. इथं मी 3 चमच तीळ टाकून घेतलेले आहेत. आता मी गॅस कमी केलेला आहे इथं आणि 1-2 मिनिटासाठी परतून घेणार आहे असंच. कमी गॅस केलेला आहे, कढई गरम आहे त्याच्यामुळं हे धूर निघत आहे. आता इथं मी खसखस टाकून घेणार आहे 2 चमच. पहिलं 1 चमच मी काढून घेतले होते, एकच भाजीचा मसाला बनवणार होते, पण नंतर म्हणलं आता बनवलेला मसाला तर चला 2-3 भाजीचा बनवून घ्यावा म्हणून आता इथं चम्मचवर 1 चम्मच, आपला चम्मच काय म्हणतात उलतणं, त्याच्यावर 1 चम्मच खसखस घेतली, तेही टाकली मध्ये आणि गॅस बंद करून मी 2-3 मिनिटासाठी असंच परतून घेणार आहे. मसालाही गरम आहे आणि कढईही गरम आहे, त्याच्यामुळं आपणाला असं 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे.
हे थंड होण्यासाठी ठेवून देते मी. थंड झाल्याच्या नंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते पिसण्यासाठी. हे मसाला आपला खूप छान खरगोश भाजला आहे आणि ह्याने एकदम टेस्टी आणि चविष्ट भाजी होते आहे, एकदम झणझणीत भाजी होणार ह्यानं. असा आपला मसाला बनवून तयार आहे. एक इथं कोंबडं घेतले आणि हे लाल कोंबडा आहे, पांढरा नाही. आणि इथं 1 चम्मच नमक टाकून घेतले मी, 1 चम्मच हळदी टाकून घेतली आहे. ह्याला व्यवस्थितशीर मिक्स करून घेऊया आता. ह्याला हळदीनं नमकनं मिक्स करून ह्याला अर्ध्या तासासाठी ठेवून देणार आहे. तुमच्याकडे टाईम जर असला तर तुम्ही एका तासासाठी ठेवू शकता. ह्याला झाकून ठेवून देते. ह्याला आता अर्धा तास झालेला आहे. इथं मी मातीची कढई घेतलेली आहे. ह्याला मी तेल लावून ठेवले होते कढईला आणि कमी तेल, आपलं जे कढई आहे ना मातीची, त्याला कमी गरम करायचं, जास्त गरम करायचं नाही. आणि मग तेल टाकायचं. जास्त जर गरम केलं ना ह्या कढईला तडा जातोय, त्याच्यामुळं कढई कधी कमी गॅसवरच गरम करायची आणि तेल टाकायचं. नंतर मी इथं 2 कांदे आणि तेजपत्ता टाकलेला आहे. ह्याला व्यवस्थितशीर परतून घेते. 2 मोठे कांदे घेतले तर बारीक कापून. ह्याला असंच थोडासा कलर चेंज होईपर्यंत हलवून घ्यायचा आहे. आणि हलवताना कधीही चम्मच स्टीलचा वापरू नका, हो सके तो लाकडाचा चम्मचनं हलवायचं. आपलं जेव्हा मातीची कढई, मातीचं कोणतं भांडं असलं तर असं लाकडाच्या चम्मचनं हलवून घ्यायचं. 1.5 चम्मच मी इथं अद्रक लसूण टाकलेली आहे. ह्याला कच्चेपण दूर होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. मातीच्या भांड्याची जास्त काळजी घेऊन काळजीपूर्वकच वापरायला पाहिजे. आणि ही एकदम गावरान पद्धतीनं मी ही चिकनची भाजी बनवत आहे. आणि ही चिकन ही थोडं गावरानसारखंच असते, लालगं चिकन. कुण्याही चिकनच्या दुकानात हे अवेलेबल असते. मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन टाकून घेते आता. व्यवस्थितशीर ह्याला मिक्स करून घेऊया. ह्याला कमीत कमी 5 मिनिटं असंच हलवत राहायचं आहे तेलात. 5 मिनिट परतून घ्यायचं तेलात, नंतर ह्याला पाणी सुटते. आम्ही जेव्हा दिल्लीत होतो ना तेव्हा मला वाटत होतं की आता आपल्या गावाकडे गेल्यास मातीचं भांडं घ्यावं आणि मग तिथं जेवण बनवावं. तर मी मातीचं भांडं आता लय दिवसानं घेतलेलं आहे. 2 चम्मच कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि बघा चिकनला पाणी सुटले 5 मिनिटात. गॅस फुल आहे आता. एकदा तेल टाकलं, तेल आपलं गरम झालं की मग कांदा टाकून फुल गॅस करायचं. जोपर्यंत आपण तेल टाकत नाही तोपर्यंत कमी गॅसवरच भांडं गरम होऊ द्यायचं.
पाणी सुटलेलं आहे आता चिकनला. आता वरी प्लेट ठेवून वर पाणी ठेवते. 5 मिनिटात चांगलं पाणी गरम होतंय. आपला गॅस फुल आहे त्याच्यामुळं 5 मिनिट लागते पाणी गरम व्हायला. हे 1 गिलास पाणी अंदाजाने टाकलेलं आहे. 1 गिलास पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता हे कडकडीत चिकनलाही पाणी सुटलेलं आहे आणि कधीही गरमच पाणी टाकायचं. ह्याला असंच 10 मिनिटासाठी एक वेळेस हलवते आणि झाकून ठेवून देते. बुडातून एक वेळेस हलवून घ्यायचं ह्याला. आतापर्यंत चिकन टाकलं तसं कमीत कमी 5-7 मिनिट झाले, आता 8 मिनिट झाले. आता इथं प्लेट झाकून वरी पाणी ठेवून दिलेलं आहे. आता हे मसालाही पिसून घेतलेला आहे मी मिक्सरमध्ये काढलेला. हे पहा, हे मसाला खूप स्वादिष्ट आणि ह्यानं भाजी एकदम झणझणीत होते. एका डब्यात काढून ठेवणार आहे हे मसाला. मी कधीही मसाला जास्तच करते आणि थंड झाला की फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे ही 2-4 भाज्याला आपला होतोय. 4 चम्मच 3 चम्मच वांग्याची भाजी केलं तर 3 चम्मच टाकायचं, शेवग्याची भाजी केलं तर 2 चम्मच टाकायचं. शेवग्याची भाजी थोडी आम्ही पातळच करतो. हे पहा, डब्बा भरला आहे आपला. बाकीचा मसाला मी मिक्सरच्या भांड्यातच ठेवून दिलेला आहे. एक मोठ्या साईजचं टमाटर कापलं आहे. आता इथं आपल्या मिक्सरच्या भांड्यातला मसाला टाकून घेते. हे कमीत कमी 4 ते 5 चम्मच मसाला आहे. हे पहा, एवढा पुरेसा होतोय आपणाला मसाला. ही 4 माणसाची भाजी आहे आणि एकदम गावठी पद्धतीने भाजी करत आहे मी, त्याच्यामुळं जास्त जास्त कोणतंच मी मसाले काही वापरला नाही. एकदम साधी सोपी भाजी करत आहे. मसाला टाकलाय, टमाटर टाकलाय. आता इथं आमचं साठवणीचं काळं तिखट टाकते. लातूर जिल्ह्यात ह्याला काळा मसाला किंवा काळं तिखट असंच म्हणतात, कुठं कुठं गोडा मसाला म्हणतात. मग हे आम्ही वर्षभराचं करून ठेवतो. हे 2.5 चम्मच मी काळं तिखट टाकते आणि हे भरपूर तिखट आहे मिरची. एक वेळेस ह्याला मिक्स करून घेते आणि 5 मिनिट शिजू देणार आहे. हे कमीत कमी 20 मिनिट लागले ह्या भाजीला, पूर्ण भाजी व्हायला 20 मिनिट लागते. व्यवस्थितशीर मिक्स करून घेतले. आता अर्ध प्लेट झापणार आहे आणि अर्ध उघडंच ठेवून ह्याला शिजू देणार आहे असंच.
हे पहा, 5 मिनिट आपला मसाला शिजलाय आणि झणझणीत चिकन आपलं बनवून तयार आहे. एकदम जास्त तरीही केलं नाही, तेल टाकलं नाही, आपली भाजी व्यवस्थित झणझणीत बनवून बघा आता प्लेट बनवते. बघा गावरान पद्धतीनं भाजी आपली बनलेली आहे. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटली तुम्हाला चिकनची भाजी गावरान पद्धतीनं.